अच्छा, रस्त्याचे MLRCची.
अपील का क्या?
रस्त्याचं काय झालं तुमचं? अतिक्रमण आहे, काय आहे की रस्ता नाही आहे?
रस्ता माझा चालू होता. 16 वर्ष झाली त्या रस्त्याने जात जात आलो. यामध्ये खरेदी खतामध्ये रस्ता लिहिलेला आहे आणि आता तो रस्ता अडवला माझा.
अडवलाय. पहिल्याचा हिच्यावर सातबारावर किती आणे नोंद आहे रस्त्याची?
माझ्या खरेदी खतातही लिहिलेला आहे.
किती आहे? किती नोंद आहे? किती फुटाचा आहे? किती आणे आहे? काय लिहिलंय?
नाही, तो शेतात असं आवाही लागते असं दोन असं.
पाऊलवाट होती का?
नाही, पोलवाट नाही.
मग
गट नंबर 1 आहे.
किती फुटाचा रस्ता मंजूर होता पहिले ते विचारायचं आहे फक्त. आधी कितीचा होता, आता किती ठेवलाय?
नाही, त्या शेतातून वहिवाटीचा रस्ता होता ना,
तो त्यांनी समोरच्यांनी बंद केलाय.
बंद केलेला आहे.
अच्छा, किती दिवस झाले प्रकरण दाखल करून?
आता हे 2 वर्ष झाले आता पूर्ण.
2 वर्ष. 143 मध्ये दाखल केलाय का? कोण आहे, वकील आहे की स्वतः केलाय?
वकील बोचरे आहे.
आहे का वकील इथे सध्या?
नाही, इथं नाही. माझ्या खरेदी खतामध्ये रस्ते लिहिले आहेत.
नाही, खरेदी खत नाही, अपीलचे कागद.
तिथं कागद आहेत माझ्याजवळ.
तुमचं कशाचं आहे?
माझं सातबारा दुरुस्तीचा आहे.
सातबारा दुरुस्तीचं 247च्या अंतर्गत टाकलेलं. किती दिवस झाले टाकून?
झाले 22 मध्ये टाकलं.
तुम्हाला माहिती आहे का, यांना 11 महिन्याच्या वर अपील चालवता येत नाही. यांना अधिकारच नाही 11 महिन्याच्या वर अपील चालवण्याचा. ज्या अर्थी ते तुमचे घेत नाहीये, याचा अर्थ तुम्ही त्यांना सगळ्यात पहिले तर एक द्या की नॅशनल युनिक ID code जो असतो म्हणून अपीलचा, तो आम्हाला प्रोव्हाइड करा म्हणून. जेवढ्यांची अपील चालू असतील त्यांना सांगा की शासनाचा नियम आहे, युनिक केस ID number आम्हाला आमच्या केसचा द्या, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन येतात ते अपील. हे सगळे ते बॅकडेटमध्ये आणि सगळे अरेंज करतात, तुम्हाला न्याय मिळणार नाही. पैशानी मॅनेज होतील हे सगळे समोरचे, जिथून त्यांचं मॅनेजमेंट होईल, तुम्हाला मिळणार नाही, नुसतं सडवत राहील. आणि 11 महिन्याच्या वर यांना अपील चालवता येत नाही. 11 महिन्याच्या वर जर अपील यांना चालवायचं असेल तर त्यांना तशी बाकायदा परमिशन द्यावं लागते. आणि ते जास्तीत जास्त वाढवून 6 महिन्याची परमिशन देऊ शकतात, त्याच्यापेक्षा ते परमिशनही देऊ शकत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला कोर्टात जावं लागतं.
हा अर्ज आहे.
143च्या अंतर्गत आहे की कोणचं आहे?
आता येऊ आम्हाला काय समजतं.
रत्नप्रभा कोठारी, मोजा सातेगाव 64. तुम्हाला मेसेज येतात, नोटीस येतात का अपीलच्या?
नाही, हे तारखेवर येतोच.
तुम्हाला नोटीस येतात का? घरी येतात का?
नाही, नाही.
मेलवर येतात का? व्हॉट्सअपवर येतात का? तुमच्या फोनवर येणं अपेक्षित आहे.
नाही.
त्यांना सांगा की मला माझ्या केसच्या नोटिसा रोज आल्या पाहिजे, तारखेची नोटीस. मी काही रिकामा नाही आहे म्हणा इथे येऊन पाहायला प्रत्येक वेळी. आणि शासनानं तुम्हाला आदेश दिलेला आहे म्हणा तसे की आम्हाला नोटिसा द्या. नसेल देत तर एक लेखी अर्ज करा की आम्हाला तारखेच्या नोटिसा फोनवर या या क्रमांकावर पुरवण्यात याव्या.